नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
हो.
याची निर अहो दोघं थांबा थांबा थांबा. त्याला ए पैलवान निळी अंगाला त्याला वरून टाकू नको बरं का, हाडकं बिडकं जर तो. हा शबास.
चला शेवटची कुस्ती होईल.
ओ शबास.
डोक्याला डोका फिरलं म्हणून कुस्ती बघा, कुस्ती कशी चालते.
माग माग या, माग या.
सपने हमारे बड़े हैं देश के, देश को बदले के इरादे.
अरे बापरे, कुस्ती झालेली नाही. ए, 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 त्याने नाही मारलेले. चला.
योगेश पैलवान मैदानात, निजाम पैलवान मैदानात येतोय.
कुस्ती झाली नाही ती.
तुझी गेले रे.
त्यांना बसून द्या, आता बसून द्या, दोघांना बसून द्या.
चला थांबा थांबा. अरे.